नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सगळे ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, तुम्हाला काल सांगितलेलं मी की हॉस्पिटलमध्ये जाऊन येणार आहे मी आणि डॉक्टर काय म्हणते ते सांगते. परवा सांगितलेलं, मग मी काल गेले होते, पण काल गेले होते ते काय डॉक्टर बोलले हे सांगते. त्याच्या आधी मी काल व्हिडिओ टाकलेला त्याच्याबद्दल बोलते की अं, माझ्या बहिणीने जो व्हिडिओबद्दल म्हणजे कमेंट आले होते, एक नाही खूप आलेले. आणि अं, अजून त्या व्हिडिओवर जाऊन बघा, शॉर्टवर जे नवीन गाणं आले त्याच्या शॉर्टवर हिरव्या साडीवर टाकलेलं, त्याच्यावर अजून म्हणतात की मग अजून कुठला मेकअप राहिला, म्हणजे असं कमेंट येते. तर अं, त्यांना माहीतच नाही, माझ्या बहिणीने खूप कमेंट केलेली आहे, जी नवीन आहेत त्यांना माहीतच नसणार आहे, अं, त्यामुळं ती फिल्टर बिल्टर काय समजत नसेल. अगदी बरोबर ताई, त्यामुळेच मी ह्याच्यातून माहिती देते. काय माझ्या बहिणी म्हणतात की तू कशाला स्पष्टीकरण म्हणजे देतेस, कशाला सांगतेस. माझ्या मावशी पण बोलतात, कारण मी व्हिडिओ बघितलाय, तू कशाला हे सगळं सांगत बसते. माझं एक सांगण्याचं तात्पर्य हेच आहे, मी अं, मी अशीच आहे, मग मला खोटं सहन होत नाही आणि मी कधी खोटं बोलत नाही. तर माझा हा फायदा पण खूप घेतला, तुम्ही बघितलेला ना की वर्ष दीड वर्ष माझ्यासोबत हे चाललेलं. मी शांत बसेल तसं माझ्याबद्दल खोटं खोटं बोलायचं, आज सुधारतील उद्या सुधारतील, राहून दे राहून दे. मी जमीन पकडून लोळून आरडून वरडून रडायची की एवढं खोटं मी कशी सहन करू, असे का करताय तुम्ही. मी फोनवर पण बोलायचे तर हसायचे, पण कधी मला म्हणले नाही की राहून दे तिला. त्यांना माहीत होतं की ह्याला खोटं बोललंय ना ती सहन होत नाही, म्हणून बळण मला असं टॉर्चर करायचे. त्यामुळं ना मला खरं सांगते, मला खोटं सहन होत नाही, त्यामुळं मी हे बोलत असते की बाबांनो तुम्ही थोडंसं विचार करा की हे व्हिडिओ तसे नाहीत आणि माझे हॉस्पिटल चाललेले आहेत. आणि हो, माझ्या बहिणीने खूप प्रार्थना केलेली आहे की तुझ्या येऊ लवकर बरी होशील. हो, मी झाली अर्ध्यापर्यंत तर कवर झालेली आहे, कारण अं, मी जाते, मला चक्कर वगैरे येत थोडंसं कमी राहिलेलं आहे. आणि काल दुपारी का नाही ह्यानी गाडी वगैरे आणलेली फोर व्हीलर, कारण मला बाईकवर सुद्धा बसण्याचं म्हणजे ऊन लागल, कुणाची आणलेली ह्यानी तुरंत आले, जयू जयू अशीच बसलेली. हा बाबाचा कपडा आहे दादू घातलेला, मग तीच मी बघत होते. बाबा म्हटला मम्मी तू घाल, मला नाही घालायचा. तर मी घातलेला, तर म्हटले जयू जयू चल तू आणि गाडी लवकर द्यायचे पाच मिनिटात, आणि परत तू अशीच पडत राहणार. मग मी गेले डॉक्टरापाशी. तर फोर व्हीलरमध्ये, कारण मोबाईल एवढं ऊन आहे दिल्लीमध्ये, दिल्लीमध्ये राहते त्याने तुम्हाला माहीत नाही, सर्च पण करा, दिल्लीमध्ये भयानक ऊन आपण काढू शकत दिवस बन रात्र. आता इतकी ऊन आहेत ना, एवढं खूप ऊन आहे आणि गरमी खूप आहे, त्यामुळे पोष आपल्याकडं पण ह्या वर्षी खूप होती, तर तुम्ही प्रिकॉशन घ्या. आणि त्यासाठी ना कालच्या व्हिडिओवर खूप आले जे अं, की विद्याताईंनी पण सांगितले, असे व्हिडिओ बनवून ठेवत जातात ताई. <clears throat> असे मीच नाही, <clears throat> खूप युट्यूबर आपले बहीण भाऊ आहेत ना, सर्व मोठे सुद्धा. आपण कुठे जायचं असेल, तुम्हाला आज मी स्पष्ट सांगते, कोण सांगत नाही व्हिडिओमधून, पण मी माझ्याकडून जी सत्य आहे मी सांगत असते. कारण जी पण आता नवीन उघडलेत व्हिडिओ चॅनल, त्यांना पण माहिती पाहिजे, त्यासाठी मी माहिती देते की आपण आता कुठं जायचं आहे, आपल्याला कुठं बघायला जायचं आहे, या इम्पॉर्टंट आपल्याला घरी जायचं आहे, आपण लांब आहे, जवळ असणारे पण अशीच करते. ठीक आहे, आज आपण कुठं पाहुण्याकडे गेलो जवळचे, आज बनवते तर उद्या टाकते या परवा टाकते, असं असतं. ज्या दिवशी बनवलं त्या दिवशी कुणीही टाकत नाही. तर आपण आता आम्ही लांब आहे, आपण लांब माझ्यासारखे राहणारे, तर आता कुठं फिरायला चाललेत तर ती बनवत बनवत जाणार. आज आम्ही चाललोय, करतोय, इथं फिरतोय, इथं आलोय, हे जागा आहे, ही जागा आहे, माहिती देणार, पण टाकणार वेळेवर, म्हणजे ती परत टाकणार. ठीक आहे, परत टाकते. तर हे असंच असतं. जेवणाचं म्हणा, कशाचं पण म्हणा, आज बनवून घेतलं की आज टाकत नाही. कारण कधी मला तर मीठ बनवल्या टाकायचे, मला खूप म्हणायचे जयू स्वतःची नजर स्वतःला लागते, थोडंसं जेवण बिवण खाऊन झाल्यावर संपल्यावर टाकत जा. तरी पण मी तुम्हाला माहिती देते. असं असतं, बनवल्या बनवल्या व्हिडिओ कुणी टाकत नाही. आणि शॉर्ट असो, कुणी असो, काही असो, तर चला काही वाईट वाटून घेऊ नका. मला समजा, फक्त समजा, विश्वास ठेवा. मी नाही बोलले ना त्यामुळे मी बोलायचं शिकले का, मी बोललं बंद केलं, लय फायदा घेतला. लांब छान नाही, तुम्हाला माहित आहे कुणी घेतला माझा. आणि खोटं बोला पण रिटून बोला असं आहे, तो अंग तोंड मार खात, तोंड बोलतंय अंग मात खातंय, तशी गता लोकांची आहे, माझी नाही. कारण ती चेहऱ्यावर पण दिसतं, ती पहिल्यापासून होतं पण अनुभवली नाही. आणि इतकं अनुभव आलंय आता तुम्हाला सांगू शकत नाही, एवढा अनुभव दिलंय, कुणी दिलंय हे तुम्हाला माहित आहे. आणि लांबच्याकडून एवढं प्रेम भेटतं ना की मी कधीच बा लहानपणापासून पण कधी अपेक्षा केली नसेल एवढं लांबच्याकडून भेटतं. एवढं खोटं बोला पण रेटून बोला. आणि गाईसाठी कुणाचाही फोन जर बाळांचं म्हणतात ना लोक, जर आपली किती भांडणं होऊ द्या, जगात खूप भांडणं होते, भांडणं झाली तर ज्या व्यक्तीला आपण प्रेम करतो ना, कोण बी असू द्या, कोण बी असू द्या, मी उलट फोन लावून द्यायची जेव्हा बोलायचो त्यावेळी. खोटं बोलायचं मला पटत नाही. तर मी आज व्हिडिओमधनं सांगते, आजपर्यंत ती मुलगी कशी कशी आहे आणि कशी राहते व्हिडिओमधून सगळे बघतात आणि ती तर आहे, पण असे बोलून दाखवतात ना, सगळं खोटं आहे, कधी विचारत नाही. मा का मा माझी तीन मुलं आहेत ना, तीच मुलगी का दिसते बोला, दिसली तरी कोण नाही. आता एवढं प्रेम करतो ना, माझा जीव, मी राजश्री माझं कधी असं व्हायचं ना दोघी बहिणीचं, आम्ही रडायचो, मी तर आजारी पडायची, ती तरी पडायची, म्हणायची ताई तू फोन नाही उचलला की मी आजारी पडते बघ.
तर नाही तर मी म्हणायची, राजश्री कुठं गेली? त्याला शिव्या द्यायची मी. हा, कुठं प- ही करायला लागली, फोन नाही केला. म्हणजे जीव थांबत नाही. माझं म्हणण्याचं तात्पर्य हे आहे, थांबत नाही आपलं जीव की बाबा बोलायचं, बोलून दाखवून चालत नाही. आपलं मनानं करतो आपण की बाबा नो चला, नाही अं, आम्हाला नाही, आम्हाला ही करायचंच आहे. मग कुणाचाही आजपर्यंत कुणाचाही फोन येत नाही. कती कशी आहे तुम्ही, कसं आहे, मा तुझी मुलं कशी आहेत, गायू कशी आहे, सोनू पिलू कशी आहे, कधीच नाही, कधीच नाही. हा खोटापणा मला आवडत नाही. तर चला, जसं ज्याला करायचंय, लय पुढे गेलेलं आहे, जसं वागायचं तसं वागायचं. आता कुणी आतापर्यंत मी लय सोळा सतरा वर्ष थांबवलेत, आता कुणालाही थांबवत नाही. जसं वागायचं तसं वागा. आणि चला, दुसरी गोष्ट बोलते. आणि असेच अं, काल डॉक्टर पशी गेले तर सलाईन वगैरे काही नाही. तर डॉक्टरांना सांगितलं काल परवाचा रिपोर्ट, रिपोर्टमध्ये काय आलं मेन, जसं मी पहिल्या दिवशी गेले तर रिपोर्टमध्ये ह्यांना टाइम भेटेना म्हणून एक दिवस लेट झालं. गोळ्या औषधं चालूच आहेत, डिप्रेशनच्या गोळ्या. हा, माझ्या बहिणीने पण सांगितलेलं काय ताईनी, डिप्रेशनचं मतलब त्यांना कळत नसेल जयू, बरोबर आहे. डिप्रेशनचं इलाजच नाही. डॉक्टर बोलले डिप्रेशनचं इलाज स्वतःकडं आहे. काय आहे की डिप्रेशनचं इलाज असं आहे, आपल्या स्वतःला हॅप्पी ठेवायचं, खुश ठेवायचं, मुलांत गुंतून ठेवायचं, काय पाहिजे ते खायचं, झोप निवांत घ्यायची आणि कुठं जा जाऊ वाटतंय तिथं फिरायला जायचं. आमचं कर्तव्य आहे सांगणं, आमचं कर्तव्य आहे औषध देणं, आम्ही देतो, असे म्हणत होते. तर अं, आता मी म्हटलं ठीक आहे. तर हे भडकले, बघ मी किती सांगू, यूट्यूब फॅमिलीमधून पण असे सांगते, डॉक्टर पण असे सांगते, तू काय ऐकत नाही. तर डॉक्टर म्हणले, हम हमारा है काम दवाई लिख के देने का और आपको बताने का. ये जो दवाई खाना या फ्रेश रहना, खुश रहना, ये आपकी बात, आप पे डेवलप, आप पे ये आप मरीज हो, आपको समझ में आना चाहिए. म्हणजे तुम्ही अ, एक अ, हे आहे, तुम्हाला समजून का क्या हुआ जाऊ. तर डॉक्टर पण असं म्हणायला लागले की ही तुमच्या स्वतःवर डिपेंड करतं, जेवढे पण तुम्ही आहेत लोक ती स्वतःवर डिपेंड करतं. आता काय सांगू. आणि माझ्यासारख्या खूप अशा बहिणी झाल्यात, कमेंट आलेत, मी व्हिडिओ टाकले त्यात, आणि झोप जयू आणि तुम्ही हे सगळं म्हणता. तर त्या ताईंनी खूप अशा कमेंट केलेत, ताई कुणीही पण बोलू पण आपल्याला असं वाटतं मामी पण तुझ्यासारखीच आहे, तुझ्या तुझ्यापासूनच अशी गेलेली आहे पुढं. तर त्या ताई मला खूप खूप ताईंनी बोलले, खूप मला पटलं. तुम्ही बोलता का नाही, विचार काढ, खोलूही प्रयत्न करते विचार काढायचं, झोप घे घेते. पण त्या ताईंनी काय सांगितलंय, ताई सर्व बोलतेत ना, हो म्हणतो, पण अगं ती होतच नाही. तर तेच ताई तसंच माझ्यासोबत होतंय, असंच होतंय. तर हे आपण खूप प्रयत्न करतो, नाही नाही काय कमी आहे, नवरा आहे, मुलं आहेत आपल्याला, अं, चांगलं आहे, जॉबला जाते, मुलं खा व्यवस्थित शिकते, शिक्षण चांगलं आहे मुलांचं, मला पण व्यवस्थित आहे. पण जी मी एवढं उभं केलेलं, मी एवढं समजून ठेवलेलं, हे असं कसं झालं मला बार बारच येतं. तुम्ही म्हणता की नको, पण काय करू, निघ निघूच शकना झाले तर निघले आता तो. तर असं वाईट मी घेते. आता काय मी चांगलं केलं होतं ना, त्यात मला एवढा त्रास दिला ना, त्यातलं वाईट शब्द मी घेऊन पुढे चाललेले आहे. असं समजायचं की मी खरं सांगते, क्लिअर व्हिडिओमधून करते, कारण मी असं केलं ती पहिल्याचं काढून रडायलाही येतं. म्हणजे असं केलं, जसं म्हणायचे तसं सगळं चालायचं, परत काय झालं, काय दिसलं, एवढा लालच कसा. मग पैशाशिवाय दुनियात काही नाही, कोण कुणाचं नाही, जन्म दिलेलं सुद्धा आपले कोण नाही. आणि हे खूप बहिणींच्या सोबत घडलेलं आहे, खरंच आहे. त्यामुळे ना पैसाशिवाय या दुनियात कुणी काय म्हणजे जवळचे तर कोणच नाही. पैश तुम्ही कुठे जावा नुसता पैसा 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 पैसा. अरे पैसाच्या जागी पैसा जातो, माणूस राहतो. किती कमवला राजश्री, त्याचे मिस्टर असते, किती कमवलं असतं. असे खूप झालेत राजश्री सारख्या बहिणी, दादू सारखे भावबंद, असे खूप लोक असे खूप झालेत. आता नुकसान एकच माझ्या घरात नाही, लय झालेत, पण खूप कमवलं असतं पैसा. आता त्यांना पैसा आपण कमवून घेतो, त्या दोघांना या खूप असे गेले त्यांना घेऊन येतो का नाही, पण हे समजून आलं नाही. पण त्यामुळं ना मी निगेटिव्ह सगळं डोक्यात घेते आणि पुढं चालायचं पुश करते स्वतःला की नाही मी आता केलं होतं नाही, आणि नशिबात असेल तसं होईल. आता नाही आपण मागं फिरून बघायचं, बघणारच नाही तर आता बघायचंच नाही फिरून मागं, कारण का लय असं काय पुढं गेलेलं आहे. स्वतः म्हणताना राहिलंच असं काय राहिलंच नाही. शांत वर्षभर बसली राहून दे, आज सुधरल उद्या, नाही राहिलेलं असं काय. खोटं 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 खोटं, हिथं ना तिथं, तिथं ना तिथं, कॉन्टॅक्ट मध्ये करत जायचं, पसरत जायचं, उगाच बोलायचं. मी रडून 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 माझी गादी सडली, उशी सडल्या, माझ्या घरातलं सगळं भिजलं असेल, एवढं रडून रडून मी नको म्हणायचे स्वतःला. फोन करायचे सगळ्यांना तरी ऐकायचं ना. चला मी म्हटलं मी स्वतः ठेवते ना माझी बोलणे, स्वतःचा माझा हक्क आहे ना, माझा अधिकार आहे ना, मी किती दिवस तडफडू. मग मला वाटलं मी जगणार नाही, त्यामुळे ठेवलं. मी काय मागचं काढत नाही आणि आता पुढचं बघते. आणि तुमचे आशीर्वाद प्रेम राहू द्या. मी अर्धा कवर झाले, मी जादा करून इकडं तिकडं जोरात बघू शकत नाही, कारण का हे दुखतंय माझं आणि चक्कर पण येते, तर काय टेन्शन घेऊ, हाय अशी ठीक झाली मी तशी. आणि का तुमच्या आशीर्वाद प्रेम माझ्यावर कितीही काळा तुम्ही जादू टोना असं काही करा, फरक पडणार नाही, कोण केलं तरी, आणि मला काही होणार नाही. आणि ही आपल्या बहिणी मावशी म्हणतात की असतं, अरुणा काकून पण सांगितलेलं, जयू तुझी कुंडली वगैरे पाठव. तर मावशी तुम्हाला सांगते, कुंडली वगैरे काय पाठवून काय, कुंडली नाही आणि कुंडली नाही. आणि असतं कुठं तरी बघ जयू म्हणून दुसऱ्याने पण कमेंट केलेले आहे. काय बघून काय करू सांगा, कुठं बघू? माझ्या नशिबात जर त्यांनी सगळ्यांनी माझ्या मागे लागलेत, हिचं बरं वाईट लवकर व्हावं आणि म्हणजे मुलांचं, माझ्या मिस्टरांचं, माझ्या पुऱ्या खानदानचं, इकडचं, माझ्या माझ्या परिवाराचं, तर आम्हाला होऊ दे बाबा, तुम्ही सुखीनं राहा, आनंदी राहा. तुम्ही जिथं जाताय, तुम्ही चाललेला आहे, तुमचं पूर्ण तुमचे होऊ दे, तुमच्या मनात मनात जे आहे ते होऊ द्या. कारण माझं लुटलंय, मी तुमचं लुटलेली नाही, तरी पण मला घालवण्याचं बघताय, तर नक्कीच तुम्ही घालवा आणि तुम्हाला देव असेच खुश ठेव, मी हेच प्रार्थना करते. ठीक आहे, आज पण तीच म्हणते, तुमच्या मनात जी इच्छा असेल ती पुरं करा. कारण का तुम्हाला जगून लय काय बघ करायचं आहे, दुसऱ्यांना लोबडायचं आहे, तसं ना मला नाही लोबडायचं. मी दिले, मी करते, मी चांगल्या बघते, त्यासाठी देवाला पण कळल की कोण काय आहे. तर तुमचं कर्तव्य तुम्ही पार करा, माझं कर्तव्य आहे जे तुमच्या इच्छा आहेत ते पुरं होऊ द्या. माझ्या माझं जर मी जर वाईट असेल, माझा परिवार वाईट असेल, माझ्या मनात जर एवढंसं वाईट असेल तर माझ्या परिवाराला तुम्ही मनात जसं पाया पडताय ना तसं होऊ दे, असं आहे. आजकाल ना पुढं जवळचेच वडून पाडतेत आणि जी खातेत पितेत ना घेतेत तीच लोक आपल्याला असं करतात. तर चला, रिपोर्टमध्ये असं काही नाही आलेलं. आता एक दोन तीन देऊन आलेली आहे रिपोर्ट मी, अजून अजून टेस्ट म्हणजे टेस्ट चाललेले आहेत. तर ते ना ह्यांनी सांगितलं तो रिपोर्ट दाखवायला, मी म्हणलं येत नाही डॉक्टर साहेब, मैं नहीं आऊंगी क्योंकि मेरा ना जब आती हूँ ना मैं जाके दो दिन बीमार पड़ जाती हूँ ये धूप में, तो मैं नहीं आऊंगी, साहब के पास दे देना. डॉक्टरशी बोलले तर डॉक्टर म्हणले ठीक आहे तू येऊ नकोस, तर गोळी गोळ्या प्रॉपर खा, औषधं खा. तर आता तीन टेस्ट घेतले, चार घेतले, रक्तलघवी असे चार टेस्ट आहेत माझे, ते आहेत. रिपोर्ट मी हे कॅमेऱ्यात दाखवू शकत नाही डिटेल, कुठली कुठली हॉस्पिटल आहेत, नॉर्मल हॉस्पिटल नाही, कोणचे हॉस्पिटल आहे, थोडंसं आपण केअरिंग राहावं लागतं, कुठला एरिया बिरिया त्याच्यात येतो ना, जे मी आहे ना त्याच्यात माझं एरिया येतो, त्यामुळे मी तो रिपोर्ट तुम्हाला असं दाखवत नाही. पण ऑलरेडी विश्वास ठेवा, माझे ट्रीटमेंट चाललेले आहेत, तर माझ्या बहिणींना असं माहीत आहे. आणि चला, ही काय मोठी दुखणं नाही, हे स्वतःपाशी इलाज आहे, डॉक्टरांनी पण सांगितले डिप्रेशनचं. आणि हे आता दिलेले रिपोर्ट येतील नॉर्मलच. ते म्हणतात आपकी रिपोर्ट में ऐसा कुछ भी नहीं है, बस आप परेशान रहती हो, आप बहुत टेन्शन ले लेते हो, आप बहुत, तरी तीच आहे, दुसरं काही नाही माझ्या डोक्यात. हे सगळं दुखायचं ना, एक आठवडा माझा जीव गेला होता, असं तडफडत होते, तर काही रिपोर्टमध्ये नाही. ठीक आहे, काही नाही, विकनेस येतो, सांस फुलते, कारण मी हायपर होऊन जाते जास्त, त्यामुळे. तर चला, तुमच्या आशीर्वाद प्रेम असेच राहू द्या, माझ्या मावशींचा माझ्या डोक्यावर हात सदैव राहू द्या, माझ्या काकांचा राहू द्या, माझ्या आई बाप म्हणून बस पुढे चालेल, बहिणींचा भावांचा ससा सपोर्ट राहू द्या. आणि माझ्या मनीषाताईने सुद्धा, वर्षाताईने सुद्धा कमेंट केली की इंस्टावर तो व्हिडिओ मी पहिलाच पाहिला होता, आणि माझ्या मावशीने सुद्धा केली, अं, कोण माझ्या उषा मावशीने. आणि काल इंस्टाग्रामवर पण कमेंट खूप आलेत की जयू मी तुला, रागिनी ताईंचा पण कमेंट आले, ताई मी लवकर रिप्लाय देते, थोडंसं टाइम लागतंय कवर व्हायलासाठी, दोन तीन दिवसात तुम्हाला नक्कीच मी इंस्टाग्रामला पण रिप्लाय देईन. ठीक आहे, जसं टाइम भेटेल, आज भेटलं तर आजही देईन. ठीक आहे, काळजी घ्या आणि जाते आता, नाश्ता करते थोडंसं, तुम्ही पण या खायला. धन्यवाद, काळजी घ्या.